आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुष्पा चित्रपट बंद पडण्याचा इशारा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चित्रपटाला थिएटर देण्याची मागणी. पुष्पा दोन चित्रपटासाठी धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे शो बंद केल्यानं मराठी सिनेमावर अन्याय असून संभाजी महाराज चित्रपट न दाखवल्यास पुष्पाचे शो बंद करण्याचा इशारा कराड येथे आस्था सामाजिक संस्थेनं दिलाय.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा सिनेमा सर्व चित्रपटगृहामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात निर्मित झाला होता, पण अचानक ते स सर्व शो बंद करण्यात आले. कारण काय तर दक्षिणे दक्षिणेकडचा पुष्पा हा पिक्चर आपल्याकडे आला आणि त्या शोसाठी छत्रपती संभाजी महाराजांचे सर्व शो बंद करण्यात आले. एका मराठी माणसाने मराठी चित्रपट आणि तो पण छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती हा काढलेला सिनेमा आणि तो बंद करण्यात आला, हे खूपच म्हणजे अन्यायकारक आहे. तर या विरोधात आज आम्ही एक प्रेस कॉन्फरन्स बोलवली आणि आमची अशी मागणी आहे की हे सर्व शो जे बंद केले ते परत चालू करावेत. निदान एक एक स्क्रीन तरी प्रत्येक थिएटरमध्ये ह्या सिनेमासाठी उपलब्ध करून द्यावे आणि ह्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. जनजागृती तर करतच आहोत. पूर्ण शाळामध्ये आता आम्ही शिक्षणाधिकारी यांना आणि स ह्यांना डी वाय एस पी आणि प्रांत साहेबांना आम्ही निवेदन देतोय की हा अन्याय आम्ही नाही सहन करून घेणार खरं तर, आणि हा शो जो बंद केलेला तो लवकरात लवकर चालू करावा आणि आपल्या महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पण आम्ही पत्र पाठवतो.
जर तुमच्या मागणीला यश नाही आलं तर तुमची दिशा काय असेल?
आम्ही शो बंद करू पुष्पाचे, कारण हा मराठी सिनेमावर नेहमीच अन्याय होतो आणि तो अन्याय आता आम्ही खपवून नाही घेणार, तर आम्ही हा शो बंद करू पुष्पाचा.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.